आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची. नांदगाव शहरातील शिवनेरी या शासकीय विश्रामगृह येथे आ- अखिल भारतीय होलार समाज संघटनेची बैठक संपन्न झाली. यावेळी अखिल भारतीय होलार समाज संघटनेचे राष्ट्रीय उपाध्यक्ष सुनील जाधव, होलार समाज संघटनेचे महिला जिल्हाध्यक्ष रेखा शेलार, अखिल भारतीय होलार समाज संघटनेचे जिल्हा प्रसिद्धी प्रमुख राजेंद्र जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली ही बैठक संपन्न झाली. यावेळी होलार समाजाच्या प्रमुख मागण्यांकरिता या बैठकीत निर्णय घेण्यात आला. यावेळी राष्ट्रीय उपाध्यक्ष सुनील जाधव यांनी वन हद्दीतील नाग्या साग्या हिंगणवाडी येथील होलार समाजाची तीनशे साठ एकर जमीन आर्थिक विकास महामंडळाकडे आपण मागणी करू व आपल्या समाजाचा एकही तरुण मुले दुर्लक्षित राहणार नाही व सदरची जागा आपल्या समाजाला मिळवून देईल, असे राष्ट्रीय उपाध्यक्ष सुनील जाधव यांनी बोलताना सांगितले. यावेळी रवी सोनवणे, ज्येष्ठ नागरिक भगवान सोनवणे, रोहिदास सोनवणे, रावसाहेब सोनवणे, भारत शेलार, वाल्मिक कोले कोलेकर, भाऊसाहेब सोनवणे, उमेश शेलार, जय जाधव व समस्त होलार समाज बांधव उपस्थित मोठ्या संख्येनं समाज बांधव उपस्थित होते. बागलाण वृत्तांतासाठी मारुती जगधने, नांदगाव.